आता आम्ही इथून कोंबडा घेऊन निघालोय. आता आज आम्हाला कोंबड्या यासाठी घेतला, आम्हाला द्यायची राखण, तर कोंबडा घेतलेला आहे आपण. तर पुढचा व्लॉग आता कंटिन्यू करू. आजचा व्लॉग इथूनच चालू करतोय मी. तर चला, आम्ही चाललोय वडापाव खायला. तर आता बघूया भेटतोय का आम्हाला वडापाव.
हा, तू खा समोसा, समोसा खा.
तुमचं काय,
आमचं काय नाही,
मग काय बोलताय?
तू समोसा खा.
समोसा भेटतोय इथं?
तुझ्या दादा लय चव रे, हे काय गल्ला नाही.
बघू शकता आता आमच्या गावची बस आली, मस्त ST आमची,
दोन एक विषय आम्ही म्हणून गाडी जाऊन तुम्ही बघा. अरे
वडगाव.
चिपळूण वडगाव.
प्रॉपर्टी कुणाची? गावची.
मस्त असा निसर्ग.
मग नुसतं एकच गाडी विषय काढून तुम्ही गप असता, मग याचा अर्थ काय? या तुमचा आशय पूर्ण.
आता वडापाव तर नाही भेटलाय, तर आता आम्ही घरी जाऊन भाजी आणि भाकरीच खाऊ आजच्या दिवसासाठी, कारण की गाव साईड असल्यामुळे वडापाव उपलब्ध नाही येत.
हा,
तर तो बघा आपला घर जो नवीन बनतोय आता.
हा हा.
आता तू काय काय
आलो परत घरी, आता चला घरी जाऊया. माझ्यासोबत आहेत गणेश काका. गणेश काका, काय म्हणता तुम्ही बाकी?
काय नाही, बाकी तुमचं गाव खूप सुंदर आहे, मजेत, व्यवस्थित निसर्गाच्या सानिध्यात आलो आपण आता इकडे.
धन्यवाद धन्यवाद. आता इथं आम्ही कोंबडी भाजतोय. आमच्यासोबत आहे आता मन्या दादा, ते कोंबडी भाजतायत, बघू शकता तुम्ही.
अंदर आणि का करा बेटा.
हे बघ, हा हा फाळका म्हणत होतो.
मला पण घे ब्लॉग मध्ये.
हा साधाच आहे हो.
काय बोलतो श्रेयस?
तर मी कोंबडा घेईल, दाखव बाई कोंबडा कसा घेतायत बाबा. मित्रांनो बघू शकता, दिसतंय काय? तर काही काय माहिती, आता आम्ही चाललोय राखण द्यायला. आता छत्री बित्री घेतली आहे, काय माहिती बाबा, गावचं ट्रेडिशनल. तर आता आम्ही चाललोय आणि कुठं चाललोय तूच सांग. राखण द्यायला चाललोय हे बोललो. मग आता आपलं फुल ॲडव्हेंचर होणार आहे. ठीक आहे. आता का बाबा आपल्यासोबत आपल्याला घेतात कोंबडी, ते राखणमध्ये देणार. तर भाई मग काय मस्त आम्ही एन्जॉय करणार आणि तुम्ही पण एन्जॉय करा आमच्यासोबत. हे बघा कोंबडी, आपण कोंबडी घेतलेली आहे, तर बघू शकता. अरे लांब राहा.
तर काय आता आपण कोंबडी घेतलेली आहे, आता आपण चाललोय. चला वॉटर क्रॉसिंग करायला. आधी बाबा जातील बघतील. तर काय आपण आलोय वॉटर क्रॉसिंग करायला. चला
थांबतो इथं, थांब इथं जाऊ. हा ये.
तर चला गाईज जाऊया. गाईज मी आलो आता, बाबा बघूया.
जोरात बोल.
गाइस अभी हमें ब्रिज पे और देखते हैं कैसे बस ब्रिज है. देखो हमारे नीचे पानी है. तर मित्रांनो बघू शकता आपण आलेलो आहे ब्रिजवर आणि ब्रिज वरती आणि पाणी खालती आहे. काय इथं पोहायला पण मस्त आहे आणि मला वाटत नाही पण ठीक आहे. तो गाईज आपण आलेलो आहे इथं राखण द्यायला, तर बघू शकता तुम्ही. आणि हे आपला अख्खा खेत आहे, हे आपला अख्खी जागा आपली आहे, शेत आपली अख्खी ती शेत आहे. किती इकड. तर मित्रांनो इथे बघा किती जोरात पाऊस आलाय. बाबा बाबा बघा गाईज काय करते. चला झाले आणि आम्ही चाललो आता घरी. तर बाबा आम्हाला घरी घेऊन चालले. तर मित्रांनो इथं बघू शकता किती पाऊस पडतोय. आता काय करायचं तुम्हीच सांगा. आणि हे बघा, हे आता दांडका घेऊन आणि तिकडे कोयते घेऊन बाबा आपल्याला ओव्हर स्मार्ट करतायत. चला
तर बाबा आता तुम्ही काहीतरी बोला थोडा.
नाही, आम्ही नाही बोलत. चला पुढे लागा, पुढे लागा.
गाईज, आता बघा काय होतंय. तर तुमच्या ओळखीचं आहे काय हो? ओळखीचं घर आहे, पाणी घ्या जरा.
टुरिस्ट गाईड तुम्ही आहेत का?